नमस्कार. आज आपण एका पुस्तक परीक्षण स्रोतावर चर्चा करणार आहोत. हे परीक्षण आहे Napoleon Hill यांच्या Think and Grow Rich या खूप गाजलेल्या पुस्तकाबद्दल. या स्रोतानुसार म्हणजे असं म्हटलंय की या पुस्तकाने जगभरातल्या कोट्यावधी लोकांच्या विचारांना, त्यांच्या आयुष्याला एक नवी दिशा दिली आहे.
हो, अगदी बरोबर. हे पुस्तक खरंच खूप प्रभावशाली मानलं जातं.
आणि सुरुवातीलाच हा स्रोत एक महत्वाची गोष्ट सांगतो. श्रीमंत होणं म्हणजे फक्त पैसे कमवणं नाही, तर आपली जी स्वप्न आहेत, ध्येय आहेत, ती पूर्ण करण्यासाठी लागणारी एक प्रकारची म, मानसिक ताकद, आत्मविश्वास आणि तो सकारात्मक दृष्टिकोन मिळवणं, ती खरी श्रीमंती आहे, असं इथे मांडलंय.
हम्म, हा मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे दृष्टिकोन बदलण्यावर भर आहे.
हो, आणि अ, विशेष म्हणजे हे पुस्तक प्रकाशित झालंय एकोणीसशे सदतीस साली, म्हणजे खूप जुनं आहे.
हम्म.
स्रोतात असंही सांगितलंय की Napoleon Hill याने Henry Ford, Thomas Edison, Andrew Carnegie अशा पाचशेपेक्षा जास्त यशस्वी लोकांच्या मुलाखती घेतल्या आणि तब्बल पंचवीस वर्ष पंचवीस वर्षांच्या संशोधनानंतर हे निष्कर्ष काढलेत.
हम्म.
चला तर मग बघूया या स्रोतात अजून काय काय महत्वाचं सांगितलंय.
नक्कीच.
तर या स्रोतानुसार पुस्तकात यशाची तेरा तत्व दिली आहेत. त्यातलं पहिलं आणि कदाचित सगळ्यात महत्वाचं तत्व म्हणजे डिझायर.
हम्म.
डिझायर म्हणजे तीव्र इच्छाशक्ती. पण ही अशी साधी इच्छा नाही, ध्येयाबद्दलची प्रचंड ओढ हवी, जी तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही. यावर स्रोत जास्त भर देतो.
बरोबर.
आणि ही इच्छाशक्ती नुसती असून चालत नाही, त्याला जोडून येतं दुसरं तत्व, फेथ, म्हणजे विश्वास.
हम्म.
स्वतःवरचा आणि आपलं ध्येय आपण गाठू शकतो या क्षमतेवरचा दृढ विश्वास. स्रोतामध्ये असं एक निरीक्षण आहे की बरेच जण इथेच थोडे कमी पडतात. इच्छा असते, पण तो विश्वास, तो नसतो पुरेसा.
हम्म.
हम्म, खरंय. आणि हा विश्वास अजून पक्का कसा करायचा? त्यासाठी मग तिसरं तत्व येतं, ऑटो सजेशन, म्हणजे सकारात्मक स्वयंसूचना. रोज स्वतःच्या मनावर ते सकारात्मक विचार बिंबवत राहणं, जणू काही आपलं ध्येय आपण आधीच मिळवलं आहे. ही एक मानसिक प्रक्रिया आहे असं स्रोत म्हणतो, जी आपल्या अंतर्मनाला तयार करते.
हो, पण इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, जी स्रोताने पण स्पष्ट केली आहे, की फक्त विचार किंवा इच्छा पुरेशी नाहीये. आणि म्हणूनच पुढची तत्व येतात, planning and action. Planning and action म्हणजे विचारांना कृतीत उतरवण्यासाठी एक नीट योजना बनवणं आणि मग त्यावर सातत्याने काम करणं. स्रोत असंही म्हणतो की योजना कदाचित सुरुवातीला फसणार नाही असं नाही, फसेलही, पण प्रयत्न करत राहणं महत्वाचं आहे.
अच्छा. आणि या प्रवासात एकटं न चालता मास्टरमाइंड ग्रुप तयार करण्यावरही भर दिला नाही का? म्हणजे आपल्यासारख्या विचारांचे, आपल्याला प्रोत्साहन देणारे, योग्य मार्गदर्शन करणारे लोक एकत्र येणं.
अगदी.
अशा गटातून जी ऊर्जा मिळते, जे ज्ञान मिळतं, ते यशासाठी खूप महत्वाचं ठरतं, असं या स्रोत्याचं मत आहे.
आणि या सगळ्या तत्वांना एकत्र बांधणारं आणि कदाचित सगळ्यात महत्वाचं तत्व म्हणजे
पर्सिस्टन्स, चिकाटी. हो, स्रोत यावर खूप जास्त जोर देतो. म्हणजे तात्पुरतं अपयश आलं, अडचणी आल्या की त्याला शेवटचा पराभव मानायचा नाही. ध्येय मिळेपर्यंत प्रयत्न करत राहायचं. यशस्वी आणि अयशस्वी लोकांमध्ये हाच मोठा फरक असतो, असं स्रोत्याचं म्हणणं आहे.
खरंच, ही तत्व ऐकल्यावर वाटतं की किती मूलभूत आहेत, पण किती प्रभावी विचार आहेत. आणि विशेष म्हणजे स्रोत सांगतो की ही एकोणीसशे सदतीस सालची तत्व आजही तितकीच लागू पडतात, प्रासंगिक आहेत.
हां.
म्हणजे जवळपास नव्वद वर्षानंतरही या विचारांची ताकद कमी झालेली नाही.
यालाच म्हणतात काळाच्या कसोटीवर उतरणं, हे का? अगदी. हेच या स्रोताचं एक महत्वाचं निरीक्षण आहे. ही तत्व कोणत्या एका विशिष्ट काळापुरती मर्यादित नाहीत. आणि आणखी एक मुद्दा स्रोत अधोरेखित करतो की हे पुस्तक फक्त पैसे कसे मिळवायचे याबद्दल नाहीये, तर ते तुमच्या विचारांच्या पद्धतीत, तुमच्या दृष्टिकोनात एक मोठा बदल घडवतं. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवायला शिकवतं.
पण मग काही मर्यादा किंवा उणीवा पण सांगितल्या आहेत का स्रोताने? कारण प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात.
हो हो सांगितलेत. स्रोत नमूद करतो की पुस्तकाची जी भाषाशैली आहे ती थोडी जुनाट वाटू शकते काहींना. काही संकल्पना पुन्हा पुन्हा आल्यासारख्या वाटू शकतात. आणि एक महत्वाचा मुद्दा म्हणजे शीर्षकामुळे गैरसमज होऊ शकतो की हे पुस्तक वाचलं की लगेच श्रीमंत होता येईल. तसं नाहीये. तत्वांवर आधारित कृती गरजेची आहे, हे पण स्रोत स्पष्ट करतो.
अच्छा, म्हणजे व्यावहारिक बाजू पण सांगितली आहे. मग हा स्रोत कोणासाठी हे पुस्तक उपयुक्त ठरू शकतं असं म्हणतो?
स्रोतानुसार अरे तर हे कुणासाठीही आहे. विद्यार्थी, व्यावसायिक, उद्योजक किंवा अगदी कोणी सामान्य व्यक्ती ज्याला आपल्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक बदल हवाय, त्या प्रत्येकासाठी हे उपयुक्त ठरू शकतं. कारण यशाचा पाया विचारांमध्ये असतो. ही शिकवण खूप महत्वाची आहे. जर विचारांमध्ये सकारात्मक बदल झाला तर कृती आणि परिणाम आपोआप बदलू शकतात. हा या स्रोताचा मुख्य निष्कर्ष आहे.
म्हणजे एकूणच या स्रोताने Think and Grow Rich ची एक चांगली संतुलित ओळख करून दिली आहे. त्याचे फायदे आणि मर्यादा दोन्ही सांगितले आहेत.
निश्चितच. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार माझ्या मनात येतोय, जो श्रोत्यांनी पण करावा. ही जी तत्व आहेत, विशेषतः चिकाटी आणि सकारात्मक दृष्टिकोन, यांचा प्रभाव फक्त आपण ठरवलेल्या ध्येयांपुरताच असतो, म्हणजे आर्थिक किंवा व्यावसायिक यश, की त्याचा आपल्या एकूण जगण्यावर, आपल्या मानसिक समाधानावर, आपल्या आयुष्याच्या अनुभवावर अधिक खोलवर व्यापक परिणाम होतो? हा प्रश्न मला वाटतं विचार करण्यासारखा.